मॉर्निंग मंडळी, मी स्वप्नील कातोड आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Mi Manacha RAJA. तर मंडळी, आता सगळे गेलेत मुंबईला आणि मी एकटा इथे. तर आता सकाळी सकाळी चहा बनवायचं काम चाललं आहे इथे. समीक्षाला विचारूनच चहा ठेवला आहे. तर चला चहा पिऊया जरा, तब्येत थोडीशी खराबच आहे, पण चहा पिऊया नुसते आपला कोरा चहा. हो, खूप वर्षांनी मी चहा बनवतो आहे, बघू कसा लागतो. <laughs> भात बनवला आहे चहासोबत, इकडे पार्लेजी आहे. तर या, बायको सगळी सोय करून गेली ती. या खाऊया पार्लेजी जरा. सकाळपासून पाऊस आहे, असं येतोय जातोय, मोठी सर येते आणि जाते. तर आता जरा दुकानात जाऊन येतो, दही घेऊन येतो, कारण त्याला पोट खराब आहे आपलं, तर त्यामुळे जरा दही आणूया. लय अशक्तपणा वाटतोय. मंडळी, आता रात्रीचे जवळजवळ 1:45 झालेत आणि मी आत्तासं थोडंसं खाल्लं, आंघोळ केली आधी. मेन म्हणजे दिवसभर एकदम अंगाला कणकणी आली होती. वर्णे काकींनी 2 गोळ्या दिल्या. त्या गोळ्या आता म्हणजे आत्ता एक खाल्ली, मगाशीच एक खाल्ली. थोडा आराम वाटतोय, चांगलं वाटतंय. पण आता थोडंसं खाल्लं, आंघोळ केली, जरा कपडे धुतले माझे आणि मस्त आता मस्तपैकी म्हणजे घरात एकटा असलं की कंटाळा येतो मंडळी, खूप कंटाळा येतो. मग काय जरा कचरा बिचरा काढला. तुम्हाला वाटणार नाही, 11:30पर्यंत माझं ऑफिसच जवळजवळ 12:30पर्यंत कामच चालू होतं. त्यानंतर घरातनं कचरा काढला, उलटा दिनक्रम होता. घरातनं कचरा काढला, आंघोळीला पाणी तापत ठेवलं होतं, कचरा काढून घेतलं, आंघोळ केली, त्यानंतर देवाची बत्ती केली 12:30ला, 12:30 12:45 झाले. आणि त्यानंतर मग थोडंसं खाल्लं, गरम केलं, खाल्लं आणि आता अंथरूण घातलं, जरा धुतलेले कपडे जरा वाळत घातले आणि आता मंडळी आलो आहे झोपायला. आज तब्येत तर खूपच डाऊन होती, खूप म्हणजे खूपच डाऊन होती. काय माहिती मुलं वगैरे गेली त्याच्यामुळे काय काय माहिती, पण खूपच तब्येत डाऊन होती. आणि आता झोपतोय. क्षीण आला दिवसभर, लूज मोशन म्हणलं ना, <laughs> खरं कारण तुम्हाला कळलं, एकदम जीर्ण होऊन जाते अवस्था. तर असं मंडळी, तर चला आता झोपतो, तुमचा वेळ नाही घेत. आज काय बाहेरचं कंटेंट वगैरे काहीच दाखवलं नाही. पाऊस आज येऊन जाऊनच होता, सकाळी कंटिन्यू होता आणि त्यानंतर दिवसभर गरमी होती. समीक्षाने 3-4 वेळा फोन केला, कारण तिचा फोन झाला आहे खराब. आता खरंच थकवा आला आहे मंडळी, आता झोपतो, भेटू उद्या सकाळी. अरे गुड नाईट बोलायचं राहिलं. गुड नाईट, शुभरात्री. पुन्हा भेटू उद्या सकाळी. तोपर्यंत tata, bye bye, good night, शुभरात्री.